आणि digital marketing तुम्ही करू शकता, कॉन्टेंट रायटिंग करू शकता तुमच्या करिअरसाठी बेस्ट करणं. म्हणजे तुम्ही कुठच्या वेगळ्या फील्डमध्ये असाल आणि तुम्हाला वाटतं की यार इथे एवढा ग्रोथ नाही आहे, तर तुम्ही ह्या करिअरमध्ये येऊ शकता. digital marketing, content writing, त्यानंतर S E O, social media management.
हे ई फर्बिश ई फर्बिश डॉट इन त्यांच्याकडून हा लॅपटॉप घेतला आहे आणि बँगलोरचा ॲड्रेस आहे. अजून आमचं शूट चालू आहे. डॉक्टरची वाट बघतात आमचे व्हिडिओग्राफर आणि आमचे छोटे व्हिडिओग्राफर. हे बघ, हे असं लावायचं. काय झालं? असं लावायचं, मी सांगतोय ना तुला असं लावायचं म्हणून.
मला असं मला आलं.
अरे असं नाही, असं नाही, असं लावायचं. मी तुला शिकवतोय ना.
शिकवतो नाही असं, ते तुला शिकवते.
तू काय मला शिकवते? मी तुला शिकवतो कॅरम मध्ये कसं लावायचं ते.
तुला मी मला
तुला नाही येत, तू छोटी आहे.
पप्पा पप्पा येतं हे बघ, ये असं म्हणायचं बरा.
अरे असं नाही बनवायचं, मी तुला शिकवतो ना असं बनवायचं.
ते असं बनवू.
अरे हे बघ, असं करायचं असं.
हे मला नाही, मला नाही नाही.
<laughs>
पप्पा पप्पा मला तुझं तुझं हे तुझं
अरे मी तुला शिकवतोय ना, पण तू माझ्याशी फाईट नको करू, मी तुला मारेन.
तुझं माझं दोन दोन माझे मला पण असं बेंडली बनवायचंय.
काय बनवायचंय?
ते बेंडली.
बिल्डिंग, बिल्डिंग बनवायची आहे.
हा, असं बनायचंय.
अरे बिल्डिंग नाही बाबू, हे कॅरम खेळायचे आहे.
याचं बरा करायचं बरा.
अरे बरा कशा अशाला बरा कशाला करायचं?
मी तुला शिकवली आहे.
हे बघ मी काय बनवलंय, हे बघ. तिला इथे बिल्डिंग काय बनवायचं तुला?
बाबा बेंडली बेंडली.
बिल्डिंग बनवायचं आहे. बिल्डिंग मध्ये काय करणार तू?
मी जसं मारणार.
मारणार? काय मारणार?
कोला रेड करायचं कोला कोला कोला.
हा हे बघ, मी तुला शिकवतो, मी शिकवतो तुला. हे बघ, असं करायचं, असं करायचं, असं करायचं, हा असं ठेवायचं.
असं याच्या साईड करायचं. असं नाही म्हणायचं.
अरे परत करा. अच्छा ठीक आहे, तू बनव मग, ये तू बनव, तू बनव.
तू बनव ना बरं
हे बघ मी, हे बघ मी बनवली, तू बनव ये. हा तू बनव ये.
तू माझं तू बनव ना माझं तुला शिक.
हा बनव, तू बनव.
तू असे नाही तर नाही ठेवा इथे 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 असं बनव.
ओके हा ठेव.
मी तुला शाळा राहणार नाही, तुझं नाव बोलणार.
तू नाही बोलणार माझ्याशी. मस्त आहे हे, मस्त आहे.
मस्त.
तुझा स्ट्रायकर कुठे गेला? स्ट्रायकर.
सायकल कुठे आहे मम्मा?
रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आमच्या मॅडमचा इथे पूर्ण पसारा बघा, बघा पूर्ण पसारा. <laughs> काय करते तू?
पैसा दुकानात
दुकानातून काय आणलं तू? लॅपटॉपवर काय करते? तुझ्या काम करते?
काम करते. हे ते काय हे किचन वाच आहे.
बघा, सगळं आता असं मांडून ठेवलंय, तर सगळं उचलताना आता मला उचलावं लागेल. हे काय किचन विचन काय आणून ठेवलंय?
मी बनवली आता.
आता काय करते? तर काय काम करते?
हा.
कसलं काम करते?
अ,
आता झोपायचं नाही तुला?
अरे आपण वरती तो वरती.
वरती मग सगळं सामान ठेवून आहे, कशाला काढलं? तू जास्त आवाज नको करू हा.
ते पाच
उद्या उद्या तुला स्कूलला जायचं आहे.
पाच पाच पाच
उद्या तुला स्कूलला जायचं आहे. उद्या तुला स्कूलला जायचंय. चल, सकाळी आपल्याला उठायचंय, चल.
पाच पाच.
अच्छा, तू सामान विकते ती. कोण कोण करतं असं? कोण करतं? हा,
अरे बाप रे, काय बाजार मांडलाय तू?
अरे मी पिझ्झा.
अरे काय करायचे आता?
अरे हा, मी इथं वरती होणार पप्पा.
भक्ती करणार
वरती वरती.
म्हणजे?
वरती हो ना.
चला उठा, सब भाजी उठाओ अभी, तुम्हाला भाजी उठाओ सारा.
मैं उठना है इसको अभी.
नमस्कार मंडळी, तर आज ॲक्च्युली हा जो व्हिडिओ होता तो आजचा जो व्लॉग आहे तो जरा थोडा डिफरंट होता. पण ॲक्च्युली असा एक प्रॉब्लेम झाला आहे की आमचं जे शूट होतं, जिथे आम्ही ज्या हॉस्पिटलचं आम्ही काम घेतलं होतं, ते शूट जरा आमचा फोटोग्राफर व्हिडिओग्राफर थोडा लेट झाल्यामुळे ते कॅन्सल झालं आहे. तर आता ते आहे उद्या. तर ॲक्च्युली त्या हॉस्पिटलचं एक पर्सनल म्हणजे त्यांची ब्रँडिंग करायची होती. तर ब्रँडिंगसाठी आम्ही त्यांचा व्हिडिओ शूट आणि डॉक्टरचा व्हिडिओ शूट असं सगळं चाललो क- करणार होतो. पण ते थोडं त्यांचा एक प्रॉब्लेम हा झाला की आमचा जो व्हिडिओग्राफर आहे थोडा लेट झाला आणि सरांनी पण जो टाईम दिला तो आमच्याकडून थोडा मिस झाला. तर ॲक्च्युली असं काम कधीही करू नये. आम जो माझा व्हिडिओग्राफर आहे त्याला कोकणखंड आणि गावावरून यायला खूप लेट झालं, तर थोडं तिथे प्रॉब्लेम झाला. तर ठीक आहे, कधी कधी होतं असं. आता नेक्स्ट डे उद्याचा टाईम भेटला आहे, तर उद्या आपण ते काम फिक्स करून टाकू. आजचा त्याच्यामध्ये आम्ही ते शूट कसं करतो ह्या व्लॉगमध्ये तुम्ही शूट आम्ही कसं करतो किंवा आम्ही व्हिडिओग्राफी कशी करतो, पर्सनल ब्रँडिंग कशी करतो, तेही तुम्हाला ह्या व्हिडिओमधून समजेल. ठीक आहे. तर आजचा आज मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो की आता हे बघा, त्याच्यासाठी माईक वगैरे मी सगळं काढून ठेवलेलं, पण ते आता काय फायद्याचं नाही, उद्या आपण ते हे करू. आणि हे एक मी लॅपटॉप घेतलेला, तो लॅपटॉप रिफर्बिश लॅपटॉप आहे. पण तुमच्या हे सांगण्याचा अर्थ की फायदा म्हणजे हा रिफर्बिश लॅपटॉप जर तुम्हाला पण असं वाटतं की तुमच्या तुम्हाला यूज करायचं पण तुमचं बजेट नाही आहे, तर तुम्ही असा रिफर्बिश लॅपटॉप चांगला आहे, म्हणजे याच्यामध्ये वन इयर वॉरंटी पण भेटते. आणि ह्याचे जे स्पेसिफिकेशन आहे त्याला जे आपण अनबॉक्सिंग म्हणू, ते अनबॉक्सिंग मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि तो यूज केल्यावरती ते कसं म्हणजे वर्किंग करतो, त्याची कंडिशन कशी आहे, ती सगळी मी तुम्हाला याच्यात सांगेन. आणि ही हा लॅपटॉप मी कुठच्या वेबसाईटवरून घेतला, हा रिफर्बिश लॅपटॉप कुठच्या वेबसाईटवरून घेतला ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यामध्ये बेनिफिट असं आहे की म्हणजे जे मी मुंबईमध्ये मोस्टली बघितले की ती लोकं कोणी असं वॉरंटी देत नाही, म्हणजे समजा सहा महिन्याची, तीन महिन्याची कोणी रिफर्बिशची वॉरंटी देत नाही. तर ॲक्च्युली ह्यांचा बेनिफिट असा म्हणजे ह्या एक वर्षाच्या वॉरंटी देतात. आणि हे आहे चेन्नईची कंपनी आणि जो सुरेश म्हणून आहे तो एक बेस्ट, सर्वा, सॉरी सुरेश नाही, सर्वा म्हणून आहे, त्यांनी चांगली त्यांनी सजेशन केलं. तर तुमचा काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही एक वर्षाच्या आत हा लॅपटॉप रिटर्न देऊ शकता आणि त्याचं आम्ही जे काय असेल ते करून तुम्हाला रिटर्न करू. आणि त्यांची सिस्टम पण चांगली आहे, ती वेबसाईट पण मी तुम्हाला दाखवतो आणि मी अनबॉक्सिंग करून हा लॅपटॉप तुम्हाला आज जरूर दाखवेन. सो मित्रांनो, आता आपण याला अनबॉक्स करतोय. चला तर मग याला ओपन करू. तुझं काय आहे?
गिफ्ट
तुझं गिफ्ट नाही आहे ते.
काय ते?
हा काय आहे ते?
ते काय?
ओपन कर, ओपन कर. कसं करणार? ओपन कर. तर आता सृष्टी त्याला अनबॉक्स करते. अनबॉक्सिंग करा सृष्टी.
काय
ये तू क्या कर रही हो?
मुझे कुठे नहीं आ रहा था.
हा, सो त्यांच्याकडून ही अशी एक बॅग पण भेटली आहे. ई फर्बिश लिहिलं बघा वरती, ई फर्बिश डॉट इन. जा घे. आणि
इसलिए पापा का जाऊंगा
हे बघा, आणि हे पूर्ण हा आहे लॅपटॉप.
आता फ्रेंड
हा काय फ्रेंड्स काय
तुझं काम करायचं
हा काम करायचं आहे बघा. हे ई फर्बिश ई फर्बिश डॉट इन त्यांच्याकडून हा लॅपटॉप घेतलाय आणि बँगलोरचा ॲड्रेस आहे.
पप्पाच्या बॅग
नवीन बॅग आहे.
तू असं कसं लागतो तुला
आता बघू बॅग लॅपटॉप चालतो कसं.
I लागतो. बापरे, बाबा सुंदर आहे. हे तुमचं काम नाही करायचं. हो, हे काय?
सो यांनी पॅकिंग मस्त केली आहे, म्हणजे लॅपटॉपला काय पडलं बिडलं तरी होणार नाही. बघा पॅकिंग बघा कशी करून दिली,
हे बघ, हे काय? हे बघ पप्पा, पप्पा, बाबा, तुझं हे काय का?
अशा पद्धतीने पूर्ण चारही साईडने अशी पॅकिंग. हा अरे वा वा, तुला माऊस पण दिलाय.
नाही.
सो हे तुमचा final product, refurbish laptop.
I माझं हे असं ते पप्पाच्या बाईकचे हो तुझं तू का आणि तुझं
ओ ओके, थांब थांब, मी काढतो, तू थांब.
हे आणि तुझे
सो बघा, पूर्ण अशी बॅकलाईट्स वगैरे पण आहे, बॅकलाईट्स आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे असं काही खराब नाही आहे, कुठे स्क्रीन ग्रीन डॅमेज नाही आहे.
हो सॉफ्ट आहे.
तर तिथून बॅक साईडने पण पूर्ण असं हे आहे. तर लॅपटॉपची क्वालिटी तरी चांगली दिसते. आता त्याला आपण पूर्ण टेस्ट करून बघूया, गरम होतो का, हीट होतो का.
माझं
सो इथे एक फक्त प्रॉब्लेम आहे की चार्जर जो आहे तो कनेक्ट डिस्कनेक्ट होतोय. हा एक ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतोय चार्जरचा. बाकी लॅपटॉपची कंडिशन तर बरोबर वाटते, पण चार्जरचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, चार्जर बघावं लागेल. हे बघा, इथे चार्जर प्लग आहे, हे पण चालू आहे बघा, मध्ये येतंय जातंय. सो लॅपटॉप तर आला, पण ह्याच्यात एक प्रॉब्लेम झाला बॅटरीचा, त्यांचा चार्जर वर्क नाही करत आहे. तर त्याच्याशी आता डिस्कशन झालं, तर तो बोलतोय की मी तुम्हाला उद्याच्या उद्या नवीन पाठवतोय. आता बघू तो नवीन काय पाठवतो ते. पण लॅपटॉपची कंडिशन तर ठीक वाटते, आता वाप यूज केल्यानंतर समजेल की तो कसा चालतोय. ठीक आहे, आता वायफाय कनेक्ट करून बघूया. तर आता मी चाललो आहे शूटला. ॲक्च्युली ते काल कॅन्सल झालं होतं, जसं तुम्हाला सांगितलेलं, ते आता आज शूटला चाललो आहे. ते पण अकराचा टाईम होता, तो पण जरा ते बिझी असल्यामुळे ते डिले झाला आहे. तर आता आपण शूटला निघूया, चला. सो फायनली आम लोकेशनला पोहोचलो आहे. आज या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरचं आणि त्यांचं ब्रँड अवेअरनेस करायचे, तर त्याचं शूट आहे इथे. आता आपण आपण शूटला जाऊ, थोडं शूट करू. ते शूट कसं होतं ते तुम्हाला दाखवतो आणि नंतर मग आपण घरी निघू. श्रीकृष्णा साहेब पूर्ण आपला कॅमेरा वेपन घेऊन तयार आहेत शूट करायला. कसं शूट चालू छोटे छोट्याच बघायला चालू आहे.
युग युग इकडे बघ.
काय कराय असिस्टंट आमचा छोटू असिस्टंट.
असिस्टंट पाहिजे का?
पप्पा हो जाएगा, पप्पाच्या पुढे शूट करायला कोणतरी पाहिजे की नाही छोटे, तर आतापासूनच शिकतोय, तोडून नाही टाकलं बस झालं. थोडी पेटपूजा करून झाली आहे आणि आता परत आलोय शूटला. ॲक्च्युली अकरा वाजता आलोय आम्ही, पण साडे अकराला आलोय, पण करता करता त्यांचा टाईम भेटता भेटता खूप टाईम झाला. तर आता परत थोडं एक थोडंसं करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपण घरी निघू. डॉक्टरची वाट बघतात आमचे व्हिडिओग्राफर आणि आमचे छोटे व्हिडिओग्राफर असिस्टंट.
असिस्टंट.
काय बघतोय तू?
टी
काय बघतोय तू सांग लवकर.
टीव्ही.
टीव्ही बघतोय? कोण आहे टीव्हीवर? डॉक्टर दिसतोय टीव्हीवर?
नाही.
नाही दिसत आहे.
तू माईक मध्ये बोल.
सो आता डॉक्टर थोडं रिटेक्स खूप चालले सरांचे. ॲक्टर बनता बनता डॉक्टर झालेत ते.
आपने अपना इंट्रो किया था ना स्टार्ट, मतलब
Hi, I'm a doc- I'm
so आता त्यांचं जे इंटरव्ह्यू होतं ते शूट झालं आहे. आता फक्त त्यांचं जे ते ग्रुप फोटो घ्यायचा तो बाकी आहे. तो एकदा घेतला की मग इकडचं शूट झाला. पण आता तुम्हाला तो शूट त्यांचं इथे कसं झालं ते पण दाखवतो. खूप म्हणजे खडाडोब करावं लागतं असं काम करायचं आहे स्वतःचं, पण करावंच लागेल पुढे जायचं आहे तर. नाहीतर आता हे शूट आहे, त्यानंतर पंधरा तारखेला परत एक शूट आहे. पंधरा तारखेचा शूट मी तुम्हाला नंतर सांगतो की कुठे आहे, ते पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आता यांचं एक शूट करून टाकूया. आता आता स्टाफचा फोटो घेण्याचं काम चालू आहे. सगळं झालं तर आपण निघालो घरी. खूप टाईम गेला पण ठीक आहे, आज खूप काही शिकायला भेटलं, फोटो काढायला भेटले, नाहीतर असा टाईम दिला नाही लागला भेटला असता. आता निघूया घरी आणि मग पुढची जी कामं आहेत ती करूया. आज संध्याकाळी एक मीटिंग आहे, ती करायची आहे आणि नंतर मग बाकी सगळ्या कामं करायचे. तो ॲक्च्युली लॅपटॉप पण दिला होता, तो पण बघायचा आहे.
तर फायनली आता आज शूट झालाय, तर शूट तुम्ही बघ बघितलाच असेल. अं, पण इथे स्पेसिफिकली व्हिडिओ एंड करताना मी आज इथे तुम्हाला तुम्हाला भेटायला आलोय, कारण त्याचं रिझन असं आहे की अं, आज एक असा इन्सिडेंट झाला, अं, जे काही माझे अं, एक माझा माझा फोटोग्राफर होता, त्यांनी मला एकाचा नंबर दिला. म्हणजे त्याला ऍक्च्युली काम पाहिजे होतं आणि तो काहीतरी वीस वर्षाच्या आस- वीस एकोणीस बावीस वर्षाच्या आसपास असेल. अं, त्यांनी त्याचं जे मेन प्रॉब्लेम होता की त्याला जॉब पाहिजे होता. अं, तर मी म्हणजे त्याच्यावर मला असं समजलं की त्याला जॉब पाहिजे पण त्याला पैशाची गरज आहे. पण ज्याला जॉब पाहिजे त्याला अशी सिच्युएशन होती की अं, त्याने त्याला जॉब पाहिजे पण तो त्याची सॅलरी त्याला चांगली जास्त पाहिजे, पण त्याच्याकडे एक्सपिरियन्स नाहीये. त्याच्याकडे एक्सपिरियन्स नाहीये, त्यांनी तसं कुठचं अं, म्हणजे जसं काम केलं आहे त्याच्या हिशोबाने त्याला एवढा एक्सपिरियन्स नाहीये आणि त्याला सॅलरी चांगली पाहिजे. पण माझं हे स्पेसिफिकली आपल्या ज्या मराठी मुलं आहेत त्या सगळ्यांना एक सांगणं आहे की तुम्ही जॉब घेताय तुम्ही, तुमचं जॉब बरोबर सॅलरी बेटर असणं हे खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. असं नाही म्हणत आहे की मी सॅलरी नसेल तुम्हाला कोणी फ्रीमध्ये किंवा कमी याच्यामध्ये देत असेल तरी पण तुम्ही घ्या, असं माझं जरा पण म्हणणं नाही. पण जर तुम्हाला कुठे काम भेटत असेल किंवा तुम्हाला काम पाहिजे असेल आणि तुम्हाला ती गोष्ट शिकायची असेल तर ती शिकण्यासाठी तुम्ही त्या सॅलरीकडे बघू नका. त्या सॅलरी सॅलरीकडे न बघता तुम्ही फक्त ती गोष्ट मला कशी घेता येईल. जसं एक्झाम्पल मी सांगतो, आजकालची मराठी मुलांचा एक प्रॉब्लेम झालाय त्याच्यावरून सांगतो की आपली मराठी मुलं जास्त करून कोणी मला जास्त digital marketing, social media management किंवा एडिटिंग याच्यामध्ये दिसत नाही. म्हणजे जेवढं माझं आजपर्यंत आज तुम ह्या ह्याच्यामध्ये असतील तर खूपच बेटर आहे, पण काही मुलं मला अशी दिसत नाही. मोस्टली जी वेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत ती मुलं जास्त दिसतात. असं काय आपलं त्याच्याबद्दल हे नाहीये, पण मराठी मुलं जास्त दिसत नाहीत. तर मराठी मुलांनी जे असे समजा पंधरा वीस हजार रुपये, पंचवीस हजार जास्त असं सॅलरी घेतात, त्या सगळ्यांना माझं एक म्हणणं आहे की प्रत्येक बिझनेसला मार्केटिंग करायला एक पर्सन लागतो आणि सोशल मीडिया मॅनेजमेंट एवढं इम्पॉर्टंट आहे की जसं तर मी तुमच्याशी कनेक्ट होतोय ते पण एक सोशल मीडियामधूनच कनेक्ट होतोय, तर ते मॅनेज करण्याला पण एक मुलगा पाहिजे असतो किंवा एक रिसोर्स पाहिजे असतो. की कसं एक एक्झाम्पल जसं तर मी आहे, माझी एडिटिंग करायला एक मुलगा मी ठेवलाय, तो एडिटिंग करायला मुलगा करतो. त्याच्यानंतर एक सोशल मीडिया मॅनेज म्हणजे हे सगळं पोस्ट करणं, हे सगळं बघण्यासाठी पण एक मी मुलगा ठेवलाय. म्हणजे दोन लोकांना एम्प्लॉयमेंट भेटलं आणि ती सगळी वीस बावीस वर्षाच्या वयातलीच आहेत. पण फक्त प्रॉब्लेम काय आहे, काही लोक असं बघतायत की आता जशी माझ्याकडे जी कामाला आहेत ती मुलं सगळी बाहेर अदर कास्ट आहेत, मराठी नाही आहेत. मराठी काही मुलं आहेत जी काम करतायत माझ्याकडे, पण त्यांचा काही मराठी मुलांचा प्रॉब्लेम असा होतोय की मला पैसे जास्त पाहिजे, मी मला शिकण्यासाठी एवढं हे नाही. जर तुम्हाला ह्या लाईनीमध्ये यायचं असेल तर तुम्ही पहिले शिकण्यावर फोकस ठेवा. तुमची जी स्टार्टिंगचे डेज आहेत म्हणजे पहिले तीन वर्ष ही खूप इम्पॉर्टंट आहेत. ही तीन वर्ष जर तुम्ही शिकलात तर तिसऱ्या म्हणजे एक वर्ष पण तुम्हाला इनफ आहे तुमचं करिअर चांगलं बनवायला. एक वर्ष जरी तुम्ही नीट शिकलात, समोरच्या माणसाशी तुम्ही त्या कमी जरी ह्याच्यामध्ये तुम्ही जॉब केलात, तुम्हाला कॉन्टॅक्ट झाले, तुमचे कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीतून जे शिकायचं ते शिकले, नेक्स्ट इयर पासून जे तुम्ही डिमांड करायचं ते करू शकता. पण काही गोष्टी असं सांगितलं की ह्याच ह्याला मी करत राहीन किंवा मी इथेच ह्याच पैशावर मला पाहिजे तरच मी जॉब करेन, तर ती हे सोडून द्या. आणि तुम्हाला लॉस तुमचा असा होणार आहे की तुमचे कॉन्टॅक्ट बनणार नाही, तुम्हाला दुसरी गोष्ट शिकायला भेटणार नाही आणि तुम्ही अजून खूप टाइम मागे आणि तुम्ही नंतर फ्रस्ट्रेट व्हाल की अरे मला काम भेटत नाही, आता काय करू, आणि ह्याच्याशिवाय मग ह्या लाईन मध्ये काम नाही भेटत आहे, त्यामुळे तुम्ही कुठेतरी दुसरं काम करायला जाल जे ह्या लाईन मध्ये चांगलं भेटू शकतं, पण दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला भेट काम फक्त पैशासाठी तुम्ही करताय पण तिथे तुमचं मन नाही लागत. त्याच्यामुळे तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यासाठी थोडा टाइम द्या, ते शिकण्यासाठी टाइम द्या. आणि माझ्या सगळ्या मराठी मुलांना एकच माझी विनंती आहे, तुम्ही digital marketing, social media management आणि ह्याच्यावरती खूप फोकस करा. ह्याच्यामध्ये एडिटिंगचं आहे, सोशल मीडिया मॅनेजमेंटसाठी पण चांगले पैसे भेटतात. जसं मी आता आम्ही राजेश खट्टर यांच्यासाठी काम करतोय, अजून पण काही शूट्स आमचे प्लॅन आहेत मोठ्या मोठ्या, शिबानी म्हणून, शिबानी कश्यप म्हणून आहेत, त्यांच्याबरोबर प्लॅन आहेत. पण तुम्ही थोडा टाइम दिला तर तुम्हाला खूप सारं बेनिफिट ह्या लाईनमध्ये होईल. डिजिटल मार्केटिंगमध्ये मी सगळ्यांना आवर्जून सांगतोय, कारण की डिजिटल मार्केटिंगमध्ये मार्केटमध्ये लोक आहेत, कोर्स खूप आहेत, कोर्स करून पण तुम्ही हे करू शकतात आणि डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्हाला जॉब पण भेटेल. पण तुम्ही हे ठेवू नका की मला ही सॅलरी भेटेल तरच मी करेन. तुम्हाला स्टार्टिंगला कोणी ह्या लाईनमध्ये सॅलरी देणार नाही, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट दाखवायचा असतो. रिझल्ट दाखवलं तरच तुम्हाला चांगल्या प्रकारे याच्यामध्ये काम भेटेल. आणि तुम्ही फक्त असं सांगाल की मला नाही, मला करायचं म्हणून मी करतोय, तर तसं ना करू. थोडा स्ट्रगल तुम्ही एक वर्ष करा, तुम्हाला खूप खूप त्याच्यामध्ये प्रोग्रेस भेटेल. आणि digital marketing नंतर तुम्हाला एसईओ म्हणून पण एक आहे. एसईओ आणि digital marketing हे दोन अशा इंडस्ट्री आहेत जे तुम्ही भले कोडिंग लँग्वेज मध्ये नाही आहेत, म्हणजे तुम्ही अकाउंट मधले आहेत, एच आर मधले आहेत. आता जसं माझ्याकडे जी एक मुलगी काम करते ती एच आर लाईन मधली होती, ती आज सहा वर्ष एच आर लाईन मध्ये होती. तिने आपलं करिअर स्विच केलं आणि ती करिअर स्विच करून आली कंटेंट रायटिंग मध्ये आणि ती आज माझ्यासाठी कॉन्टेंट रायटिंग करते. म्हणजे विचार करा, सहा वर्ष अकाउंटिंग मध्ये त्या मुलीने स्पेंड केल्यानंतर, ती मराठी नाहीये, ती दिल्लीवर दिल्लीची मुलगी आहे, दिल्लीला राहते ती, पण ती ती सहा वर्ष कॉन्टेंट अकाउंटिंग करून नंतर तिने स्विच करणं हा किती मोठा डिसिजन असेल. तिला ऑब्व्हियसली कमी सॅलरी, तिला मी जेव्हा जॉईन केली तेव्हा खूप कमी सॅलरी होती, कारण तिचा एक्सपिरियन्स नव्हता. पण हळूहळू तिने वर्ष स्पेंड केलं, आज ती चांगल्या सॅलरीवरती आहे. पण तुम्हालाही असंच काहीतरी करावं लागेल जेणेकरून तुमचा एक चांगला एक्सपिरियन्स होईल, राईट. आणि digital marketing तुम्ही करू शकता, कॉन्टेंट रायटिंग करू शकता तुमच्या करिअरसाठी बेस्ट करणं. म्हणजे तुम्ही कुठच्या वेगळ्या फील्डमध्ये असाल आणि तुम्हाला वाटतं की यार इथे एवढा ग्रोथ नाहीये, तर तुम्ही ह्या करिअरमध्ये येऊ शकता. digital marketing, कॉन्टेंट रायटिंग, त्यानंतर एसईओ, सोशल मीडिया मॅनेजमेंट, आणि हे तुम्ही चारही गोष्टी घर बसल्या करू शकता, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. जर तुम्हाला जॉबला जायचं आहे तर तुम्ही जॉबला जाऊन करू शकता. ह्या कोर्स शिकून तुम्ही चांगला इन्स्टिट्यूट मधून जर कोर्स केला तर त्याच्यानंतर तुम्ही स्वतः लोकांना सांगून कोणाला कोणा स्टार्टिंगला फ्रीमध्ये किंवा असं काहीतरी काम करून करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक्सपिरियन्स भेटेल, एक गायडन्स भेटेल, तुम्हाला कुठे चुकताय ते तुम्हाला समजेल आणि मग तुम्ही आपलं काम स्वतः स्टार्ट करू शकता. फक्त सांगण्याचा हाच हे होता, कारण मला मी बघितलं आपली मराठी मुलं खूप करायची इच्छा आहे पण पैशाच्या मागे पण तेवढी लागते. पण स्टार्टिंग डेजला तुम्ही थोड्या त्याच्यामध्ये टाइम स्पेंड करा. मी माझी गोष्ट सांगेन, कारण हा व्हिडिओ आता खूप मोठा होईल, पण माझी गोष्ट पण सांगेन मी कसं स्टार्ट केलं होतं आणि मी काय लेवल मधून या लेवलला आलोय. माझं बॅकग्राऊंड आहे I T इंडस्ट्रीमध्ये नाही, मी ना बीटेक केलं ना एमसीए केलं ना बीसीए, काहीच नाही केलं. मी फक्त बीकॉम केलंय. बीकॉम मधून मी I T इंडस्ट्रीमध्ये टू थाउजंड इलेव्हनला आलोय आणि तो पण एक साधासा कोर्स केला होता अंधेरी अंधेरीमध्ये एका इन्स्टिट्यूटमध्ये. मी ही गोष्ट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधी सांगेन. जर तुम्हाला आवड इच्छा असेल हे सगळं स्टोरी ऐकायची तर तुम्ही मला खाली कमेंट मधून सांगू शकता. मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर बनवेन, तुमच्या करिअरला कसं हेल्प करू शकता त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेन. पण ह्या व्हिडिओ मधून सांगायचा एकच उद्देश होता, आपल्या मराठी मुलांनी कुठेतरी अकाउंटिंग मध्ये जॉब्स असतील पण I T इंडस्ट्रीमध्ये जायचं असेल, ज्यांना कोणी घर बसल्या करायचं असेल त्यांना digital marketing, S E O, social media management ह्याचा थोडा नीट विचार करावा आणि ह्याच्यामध्ये आपलं कोर्स करून ऍटलिस्ट चांगल्या इन्स्टिट्यूट मधून, अशा कुठच्याही इन्स्टिट्यूट मधून करू नका.
कोर्स करून स्वतःच्या ह्याच्यावरती एक छोटं जेवढे तुम्ही कमवताय साईडला अकाउंटिंग त्याच्या साईड बाय साईड स्टार्ट करा. जे जेव्हा तुम्ही वाटतं की माझे सॅलरी जेवढं मी कमवतोय, त्याच्यानंतर तुम्ही तो जॉब सोडू शकता. तसं ट्राय करा. आणि आता व्हिडिओ एंड करूया, खूप मोठा होईल नाहीतर लोक कंटाळतील बघायला. पण तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवू, तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला त्यामध्ये करिअर गायडन्स आणि तुम्ही ह्याच्या मी माझी स्ट्रगल काय होता तो मी तुम्हाला नक्की सांगेन या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करूया आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.